तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जे लास्ट व्हिडिओमध्ये थार रॉक्सचं जे एम एक्स फाय व्हेरियंट बघितलं होतं, हे जे Thar Roxx X seven luxury variant आहे. तर या व्हिडिओमध्ये जे याची आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे जे थार रॉक्स X seven diesel four by two variant आहे, तर हे हा जो कलर आहे हा ब्लॅक कलर आहे. थारचे जे टोटल सहा कलर जे आहेत ते या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि जे पूर्ण कलर जे तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती आता शो होतील. यामध्ये जर व्हेरियंटचं बघायचं झालं तर M X one, M X three, M X five, A X one, A X three, X five, A X seven luxury असे जे व्हेरियंट्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर आपण जे आत्ताच आपल्यासमोर जे एक्स सेवन टॉपचं मॉडेल आहे फोर बाय टूमध्ये डिझेलमध्ये. फ्रंटमध्ये बघायचं झालं तर काही या प्रकारे आपल्याला फ्रंट बघायला भेटतो. ग्रिल जी आहे ना ती पूर्ण ॲग्रेसिव्ह ग्रिल या ठिकाणी बघायला भेटतं, म्हणजे सिक्स स्लॉट जी ग्रिल या ठिकाणी महिंद्रा नेटमध्ये दिलेली आहे. सोबतच जे L E D indi L E D D R L सोबतच या ठिकाणी आपल्याला एल ई डी हेडलॅम्प बघायला भेटणार आहे. फोगलॅम्प या ठिकाणी प्लेस केलेला आहे. साईड इंडिकेटर या ठिकाणी बघायला भेटतात. सोबतच या ठिकाणी बघायला झालं थ्री सिक्स्टी डिग्रीचा फ्रंट कॅमेरा आहे. वरती जर तुम्ही विंडशील्डवर पाहिलं ना तर या ठिकाणी तुम्हाला जे ॲडासचं लेवल टू ॲडासचे सगळे फंक्शन्स या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. दहापेक्षा जास्त फंक्शन्स या ठिकाणी आहेत. त्यामध्ये एक जे ही गाडी जे ट्रॅफिक रूल्स म्हणजे ट्रॅफिक सिग्नल्स जे असतात, रूल्स नाही सॉरी, ट्रॅफिक साईन जे असतात ते सुद्धा फॉलो करते. सोबत जर बघायचं झालं ना, ह्याचा लुक जे आहे ना जबरदस्त या ठिकाणी बनवून ठेवलेला आहे, विंटेज लुक. या ठिकाणी तुम्ही जे पाहू शकता, हे जे तुम्हाला जे हँडल्स म्हणजे आहेत ते या ठिकाणी हुड ओपन करण्याची पद्धत जी आहे ती ठेवलेली आहे, ते एक मला पर्सनली खूप आवडलेलं आहे. सोबतच बघायचं झालं तर साईडला या ठिकाणी तुम्हाला नाईन्टीन इंचचे व्हील्स बघायला भेटतात. जे आपण Thar Roxx M X five variant बघितलं त्यामध्ये तुम्हाला एटीन इंचचे व्हील्स बघायला भेटायचे. या ठिकाणी तुम्हाला नाईन्टीन व्हील्सचे जे आहेत अलॉय व्हील्स या ठिकाणी बघायला भेटतात. सोबतच जे फूट स्टेप या ठिकाणी दिले आहे जे की खूप गरजेचं आहे. सोबत साईडला बघितलं तर या ठिकाणी रॉक्सची बॅजिंग या ठिकाणी आहे. विंडशील्ड जी आहे ती ॲज it is म्हणजे पहिलं रॉक्स थारमध्ये यायची तशीच आहे, पण वायपर जे ऑटोमॅटिक देण्यात आलं आहे. वरती जर पाहिलं रूफ तर हे मेटल रूफ त्या या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेलं आहे, म्हणजे कोणताही हार्ड टॉप या ठिकाणी नाही आहे. सोबतच तुम्हाला ओ आर व्ही एमवरती कॅमेरासुद्धा दिलेला आहे. यामध्ये थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा येतो. तुम्हाला जे लेन म्हणजे ज्यावेळेला तुमचं पाठीमागे व्हेकल असेल त्यावेळेला तुम्हाला या ठिकाणी जे ते सुद्धा बघू शकता तुम्ही या ठिकाणी, म्हणजे इंडिकेटर देता त्यावेळेला. आणि सोबतच याच्या काही व्हेरियंट्समध्ये जे तुम्हाला ब्लाइंड व्ह्यू मॉनिटरसुद्धा या ठिकाणी बघायला भेटणार आहे. सोबतच जर मेन गोष्ट बघायची झाली ना तर याचं हे सेकंड रो या ठिकाणी तुम्हाला काही या प्रकारचा डोर हँडल प्लेस केलेला आहे. नॉर्मली इकडे असतो पण यांनी जो आहे इथे वरती प्लेस केलेला आहे. एक अलग असं म्हणजे त्याचं डिझाईन वगैरे करण्याचे यांनी प्रयत्न केलेला आहे. सोबत जर बघायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला रिअर व्हील सेम नाईन्टीन इंच म्हणजे जे फ्रंटमध्ये आहे सेम डिझाईन जर पाहिले ना तुम्ही तर काही या प्रकारचे डिझाईन बघायला भेटते. एम आर एफचे टायर जे तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. हा जो याचा क्वार्टर पॅनल तुम्हाला बघायला भेटतो, क्वार्टर ग्लास जो या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतो. या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं एक उंट आणि इकडे एक गाडीवरती चढते असं दाखवण्यात आलेलं आहे. काही या प्रकारचं साईड प्रोफाईल आहे. तर जाऊयात आपण फ्रंटमध्ये आणि पाहूयात काय काय यामध्ये आहे. या ठिकाणी काही या प्रकारचं डोअर बघायला भेटतो. लेदर अपॉल्स्ट्री जे ह्यामध्ये यूज केलेली आहे. सोबतच चारही पॉवर विंडोचे कंट्रोल्स आणि विंडो लॉक अनलॉक, सोबतच जे ह्याचं ओ आर व्ही एमचे कंट्रोल्स या ठिकाणी दिलेले आहेत फोल्ड अनफोल्ड करण्यात सुद्धा. ट्विटर या ठिकाणी तुम्हाला डोअरवरती प्लेस केलेले बघायला भेटतात. तिकडे एक आहे, इकडे एक आहे. सोबतच जर इकडे पाहायचं झालं सिक्स वे ॲडजस्टेबल तुम्हाला सीट जे ड्रायव्हर सीट फक्त बघायला भेटणार आहे. सोबतच जे दोन्ही सीट्स व्हेंटिलेटेड आहेत. आणि या ठिकाणी बघायचं झालं तर काही या प्रकारचे स्टेअरिंग व्हील आहे. या ठिकाणी फ्यूल कॅप जे तुम्ही आता इथं ऑटोमॅटिकली म्हणजे बटन थ्रू ऑपरेट करू शकता. पहिलं मध्ये की घेऊन जावं लागायचं, नंतर मग उघडा मग भरा, ते आता तसली काही कटकट नाही आहे. डिरेक्टली बटन लावलं की ते ओपन होणार आहे. सोबतच या ठिकाणी कीलेस असेल ते तुम्हाला बघायला भेटते. स्टार्ट स्टॉप बटन दिलेलं आहे. तर जाऊयात आपण आतमध्ये. आतमध्ये हेच झालं तर आतमध्ये जे तुम्हाला काही या प्रकारचं इंटिरियर बघायला भेटतं. सगळ्या थार्समध्ये जे तुम्हाला ब्लॅक इंटिरियर नाही बघायला भेटणार आहे, म्हणजे अर्ध ब्लॅक आणि म्हणजे पूर्ण एक व्हाईट असं इंटिरियर या ठिकाणी बघायला भेटणार आहे. सोबतच बघायचं झालं तर काही या प्रकारचं टेन पॉईंट टू फाय इंचची याची स्क्रीन बघायला भेटणार आहे. अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले याच्यामध्ये सपोर्ट करतं. सोबतच या ठिकाणी जे जे कंट्रोल्स दिलेले आहेत, ए सीचे कंट्रोल्स आहेत. सोबतच एक कॉकपिटमध्ये बसल्यासारखं तुम्हाला फील येणार आहे. म्हणजे कॉकपिट असं म्हणता नाही येणार, पण एरोप्लेनमध्ये जसे बटन्स असतात तसेच या ठिकाणी दिलेले आहेत. U S B charging type C type A button आहे. वायरलेस चार्जिंग या ठिकाणी आहे. हे याचं मॅन्युअल जे गिअर लिव्हर आहे तो या ठिकाणी आहे. सोबतच तुम्हाला ऑटोमॅटिक पार्किंग ब्रेक या ठिकाणी एक्स सेवनमध्ये बघायला भेटतो. सोबतच ऑटो होल्डचं फंक्शनसुद्धा आहे. स्लायडेबल आर्मरेस्ट आहे, याच्यामध्ये पण जागा आहे भरपूर अशी. व्हेंटिलेटेड सीट्स आहेत. या ठिकाणी ग्लव बॉक्स बघायला भेटतो जो की कूल्ड आहे, चांगली स्पेस आहे त्याच्यामध्ये. फ्रंटमध्ये या ठिकाणी हे बटन कशाचं आहे, तर हे बटन जे त्याचं सनरूफ आहे, यामध्ये पॅनोरॉमिक सनरूफ पूर्ण तुम्हाला बघायला भेटतं, जे की एकदम मस्त प्रकारे ओपन होतं. सोबतच या ठिकाणी तुम्हाला जे ओव्हर मतलब म्हणजे रिअर व्ह्यू मिरर या ठिकाणी बघायला भेटतो. या ठिकाणी तुम्हाला जे लाईट्स बघायला भेटणार आहेत सनब्लाइंडरवरती. तर पॅसेंजर साईडला सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिरर आणि लाईट बघायला भेटत आहेत. तर काही या प्रकारे याचं फ्रंट आहे. तर जाऊयात रिअरमध्ये आणि बघूयात रिअरमध्ये किती स्पेस आहे. करूयात तिला बंद. इथून काही या प्रकारचं डोअर ओपन होतं. रिअरमध्ये जर पाहिलं तर काही या प्रकारे डोअर आहे. लेदर अपॉर्च्युनिटी या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेली आहे. सोबतच विंडो कंट्रोल्स या ठिकाणी आहे. इथून जे तुम्हाला आतमध्ये जायला भरपूर असा स्पेस बघायला भेटतो. सोबतच हे आतमध्ये तुम्हाला तीन हेडरेस्ट दिलेले आहेत. सोबतच जे सेंटरमध्ये आर्मरेस्टसुद्धा आहे. स्पेस असा भरपूर तुम्हाला देण्यात आलेला आहे. सोबत three point three seat belts आहेत. आयसो चाइल्ड फिक्स माउंटसुद्धा आहेत या ठिकाणी. तर जाऊयात आतमध्ये. आतमध्ये जर जायचं झालं तर काही या प्रकारे तुम्ही तुम्हाला इथं लेग रूम वगैरे दिलेला आहे. अंडर थाय सपोर्टसुद्धा खूप चांगला या ठिकाणी बघायला भेटतो. काही या प्रकारचे ह्याचं सेकंड रो आहे. सेकंड रोमध्ये तुम्हाला ए सी वेंटसुद्धा दिलेलं आहे. U S B type charging type C सुद्धा या ठिकाणी बघायला भेटते. तुमचा मोबाईलसुद्धा तुम्ही चार्जिंग लावून ठेवू शकता. तर काही या प्रकारचं सेकंड रो आहे. सेकंड रोमध्ये तुम्हाला वरती लाईटसुद्धा दिलेली आहे, जी की एल ई डी आहे. चांगली गोष्ट आहे. सोबतच या ठिकाणी तुम्हाला हँडलसुद्धा दिलेला आहे, ज्याच्यात जेणेकरून तुम्ही त्याला पकडून खाली उतरू सुद्धा शकता, वरती चढू शकता. काही या प्रकारे ओव्हरऑल तुम्हाला या ठिकाणी रिअर बघायला भेटतं याचा सेकंड रो. तर जाऊया त्याच्या बूटकडे. तर काही या प्रकारे तुम्ही याचा बूट ओपन करू शकता, जसं नॉर्मली थारमध्ये करायचा तसंच इकडून ही स्क्रीन विंडोवरती केल्यावरती बूट तुम्ही ॲक्सेस करू शकता. बाय the way, Harman कार्डनचं जे तुम्हाला सब वूफर या ठिकाणी बूटमध्ये बघायला भेटणार आहे. टूल ट्रे जो आहे तुम्हाला या ठिकाणी याच्या खाली बघायला भेटणार आहे, की चांगली गोष्ट आहे. तर ओव्हरऑल या ठिकाणी काही या प्रकारे याचा बूट बघायला भेटतो. करूया त्याला बंद. हे जे म्हणजे नॉर्मली पहिल्या थारमध्ये बघायला भेटतात तसंच आहे. लाईट जे आहेत ते तुम्हाला L E D D R L या ठिकाणी बघायला भेटतात. काही या प्रकारे आहेत. इंडिकेटर्स प्लेसमेंट या ठिकाणी सेंटरमध्ये आहे. काही या प्रकारे तुम्हाला रिअरमध्ये बघायला भेटतं. रिअरमध्ये जास्त काही चेंजेस नाहीत, फक्त टेल लॅम्प या ठिकाणी तुम्हाला नवीन बघायला भेटतात, जे की एल ई डी आहेत. तर बाय the way, तुम्हाला जर ही थार रॉक्स घ्यायची असेल तर तुम्हाला एक seven four by two diesel top model कितीपर्यंत जाईल? तर तुम्हाला जे हे मॉडेल एक शोरूम जे एकोणीस लाखाला जाणार आहे. By the way, on on road जे तर तुमचं स्टेट वाईज व्हॅरी होत राहतं. तर मित्रांनो, काही ह्या प्रकारे होती Thar Roxx four by two diesel X seven luxury top model. तर अशाच कार, बाईक्स आणि कमर्शियल व्हेकल्सचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत सीट बेल्ट वापरा आणि ट्रॅफिक रूल्सचे फॉलो करा.